लोकसभा निवडणूक झाल्यानंतर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र आल्यास आश्चर्य मानू नका, असं विधान प्रकाश आंबेडकर यांनी akola त केलं होतं. त्यावर बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली. शरीरावरचे घाव भरतात, मात्र काळजावर झालेले घाव कधीच भरत नाहीत. त्यामुळे तूर्तास तरी दोन्ही गट एकत्र होण्याची शक्यता नाही, असं आमदार गायकवाड यांनी म्हटलं. त्यांच्या तूर्तास या शब्दावरून तूर्तास नसलं तरी पुढे मात्र दोन्ही गट एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा कयास लावला जातोय.
प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, तज्ज्ञ आहेत ते, पण आजच्या स्थितीत मला असं होईल असं वाटत नाही, कारण तसं होण्याची वेळ निघून गेलेली आहे. ज्या वेळेला चर्चा करून ही हा दोन्ही पक्ष फुटण्यापासून वाचवायची वेळ होती तेव्हा उद्धव साहेबांकडनं ज्या रिॲक्शन्स होत्या की जे गेले ते मेले, त्यांच्या बायका पळून जातील, त्यांचे मुडदे पडतील, त्यांचं असं होईल, ते गद्दार आहेत, ते खोक्यावाले आहेत, त्याच्यामुळं त्यांनी काळजावर एवढे घाव शिवसेनेच्या दिलेले आहेत. अगदी श्रीकांत शिंदे साहेबांच्या माथ्यावर काय लिहावं इथपासून त्यांचे आरोप आहे आणि त्याच्यामुळे अंगावर म-, लागलेले घाव, अ, बुजू शकतात, पण काळजावरचे घाव हे कधीच बुजत नसतात. त्याच्यामुळं मला नाही वाटत की, अ, भविष्यामध्ये तुर्तास तरी येणाऱ्या काही काही काळामध्ये असं होईल, आता तुर्तास तरी वाटत नाही. राजकारणात तर ख-, खरंच काही होऊ शकतं, पण या स्थितीला असं का होईल असं मला तर नाही वाटत.